फ्लॅटच्या दरात बंगलो साटलकर बिल्डर्स सा अँड डेव्हलपर्सचा सात बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरड मध्ये मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत स्वमालकीच्या एक हजार स्क्वेअर फूट दुमजले बंगलोचे स्वप्न साकार करा बंगल्यासमोर मोकळं अंगण ग्राउंड फ्लोअर वर पोच प्रशस्त हॉल सुसज्ज किचन रूम टॉयलेट बाथरूम जिनावर स्टेनलेस स्टील रेलिंग फर्स्ट फ्लोर सेल्फ कंटेड मास्टर बेडरूम ओपन टेरेस मधून दिसणारा निसर्गरम्य परिसर फक्त दोनच बंगलो शिल्लक वरा करा संपर्क मोबाईल चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस सार्वजनिक बांधकाम विभाग कणकवलीचे कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगोड यांचा अठ्ठावनावा वाढदिवस आणि सेवानिवृत्ती सोहळा एकतीस मार्च रोजी मोठ्या दणक्यात कणकवली येथे साजरा करण्यात आला रत्नागिरी सिंधु अधीक्षक अभियंता मिलिंद कुलकर्णी यांच्या उपस्थितीमध्ये कार्यकारी अभियंता सर्वगोड यांचा सेवानिवृत्ती सोहळा मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला सिंधुर जिल्ह्यातील ठेकेदारांच्या वतीने केक कापून त्यांचा वाढदिवस आधी साजरा करण्यात आला सर्वगोड यांची प्रतिकृती ख्यातनाम चित्रकार नामानंद मोडक यांनी कार्यकारी अभियंता सर्वगोड यांचं रेखाटलेले तैलचित्र यावेळी त्यांना भेट देण्यात आलं यावेळी ठेकेदार संतोष कदम ठेकेदार रामू विखाळे अबू पटेल हेमंत देसाई मनोज परब देवानंद पालांडे अनिल पवार संदीप पवार अखिल पालकर व्यंकटेश सावंत राहुल केळुसकर बाबा आंगणे आशिष राणे मोहित मापसेकर आदींसह जिल्ह्यातील ठेकेदार आणि प्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते अशीच माता ती सुंदर असती आम्ही असेच सुंदर असतो जगाच्या पाठीवर अनेक राजे होऊन गेले जगा म्हणतात चारित्र्य संपन्न राजा गरिबांसाठी काम करणारा राजा छत्रपती शिवाजी महाराजांनी जननते जनन तुझभीन जनन ते मरण असं सांगणारे प्रखर राष्ट्रवादी स्वातंत्र्यवीर सावरकर प्रथमही भारतीय आहे नंतरही भारतीय आहे असं ठामपणे सांगणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खरा तो एकच धर्म जगाला प्रेम अर्थावे असं सांगणारे साने तो गुरु जगद्गुरु संत तारा महाराज विश्वचे विश्व माझे घर असं सांगणारे संत ज्ञानेश्वर महाराज ज्या ज्या महामानवाने हा देश घडवला ज्या ज्या महामाताने हा देश घडवला त्यांना मी मीवा अभिवादन करतो नमन करतो मी <प्थावाद। प्थावाद>। तुम्हाला या ठिकाणी एक आवर्जून सांगू इच्छितो की मला सेवानिवृत्तीचं दुःख नाही वयाच्या एकोणीसाव्या वर्षी ज्या वेळेला मी साहेब नोकरी लागलो त्यावेळेचा जो उत्साह होता तो आजही आहे आणि माझ्या वयाच्या शंभराव्या वर्षी सुद्धा राहणार मी नोकरी हे पैसे कमवण्याचं म्हणून नाही केले मूळ म्हणजे ईश्वरसेवा आणि लोकांच्यासाठी झटण्यासाठी गोर गरिबांच्या हितासाठी सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी ही शासनाने दिलेली भूज्य आहे असं समजून मी काम केलेलं आहे अनेक वेळा मी माझे होते। नोकरी दावायला लावलेले मी अनेक प्रसंगही सांगू शकतो मी स्वतःला फार भाग्यवान समजतोय सतरा एक शहाऐंशी ला ज्यावेळे मी लागलो साहेब तर मला ज्याने नोकरी लावल लावलं होतं त्यांच्या मुंगा वेळ्याचे एन एस बक्षी साहेब होते त्यांच्या सहीने माझी ऑर्डर निघाली होती सतरा एक शहाऐंशीला मी अर्ड त्यावेळेला तेही संघ परिवारातले होते आज मी सेवानिवृत्त होतोय आणि कुंटणी साहेब हागर आलेत आवर्जून खास एवढ्यासाठी माझ्या दृष्टीने अत्यंत भाग्याची गोष्ट आहे परीक्षक अभियंता आणि एकतीस मार्च ला हो आणि तेही एका कार्यकारी वादग्रस्त कार्यकार अभ्यंतच्या श्रीराव <स्थाँगी> बरोबर वाटण्यासाठी गेले चार दिवस आमचं लक्ष दुसरीकडे मला इथे एवढा मोठा कार्यक्रम तुम्ही करता लिटरली माहीत नव्हतं कोणकरी साहेब आले तर आला त्यावेळेला माहीत झालं आणि माझ्या सांगण्याच्या छोट्या माणसासाठी रामाचं जसं महत्व आहे रामाने ज्यावेळेला सेतू बांधला अनेक वारेवर दगड टाकत होते ते वानक टाकत असताना हे खरू खरू ताई पाण्यामध्ये मृत्यू भरति लावून वाळूमध्ये आपलं अंग हे करायचे आणि ती वाळू त्या सेतूवर आलाय ती सेतू बांधण्यासाठी तिची एक धडपड होती ती रामाने पाहिलं आणि रामाने तिच्या पाठीवरून हात फिरवला म्हणून तिच्या पाठी खाली खाली पाच मोठे आहेत खारुदायचं सुद्धा युद्धात त्या रामाने पाहिलं आजमावलं तिला आशीर्वाद दिला तसंच कुलकर्णी साहेबांनी माझ्यासारख्याच्या छोट्या अधिकाऱ्यांच्यासाठी एवढा व्यस्त आज त्यांना मंत्र्यांचे फोन येत आहेत कुठून कुठून फोन येत आहेत ते किती म्हणजे त्यांच्या आज मी एवढा परेशान आहे बी एस सी साहेब किती परेशान असतील एवढे येलो की एवढे ते वाटप करायचे आहे काय सरेंडर करायचे आहे काय लोकांना द्यायचे आहे आपल्यासारख्या हजारो कॉन्ट्रॅक्टर त्यांना फोन करतायत त्यांना मेसेज पाठवतायत आणि एवढ्या व्यस्त त्रस्त तो साहेब आले खरं मी साहेब तुमच्यासमोर नको वस्तू होतो माझ्यासारख्या छोट्या माणसाचं आले असे अधिकारी लागले की मी माझं भाग्य समजतो तर म्हणतो साहेब खांद्यावर हात ठेवतो खांद्यावर डोक्यावर पण हात ठेवणार आहे माझ्या डोक्यावर त्यांनी निश्चितपणानं आज माझ्या चेहऱ्यावर असलं आहे साहेब ज्यावेळी आले त्यावेळी दुर्दैवी घटना या ठिकाणी घडली होती आणि साहेबांनी माझ्या डोक्यावर हात ठेवला माझ्यावर प्रचंड प्रेम केलं आमच्याकडून चांगली कामं करून घेण्यासाठी प्रयत्न केले अनेक गोष्टी मी शिकलो त्यांच्याकडून म्हणून साहेबांनी माझ्या डोक्यावर हात ठेवला म्हणून मी आज आनंदानं सुख समाधानानं या ठिकाणी सेवा निवड करते ही माझ्या दृष्टीनं अत्यंत भाग्याची गोष्ट आहे मी मित्र होत तुम्हाला एक सांगतो बरेच लोक म्हणत की साहेब चार वाजता फोन फोन करतात दोन वाजता फोन करतात पस्तीस वर्ष माझ्या लग्नाला झाले मी कधीही असे आठ दिवस पंधरा दिवस गेलो नाही याचं कारण काय की तुम्ही लोक तुमच्यामुळे जर तुम्ही पाडून घेतली आणि वेळेत काम केलं के तर कुठल्या त्याला सहा वाजता फोन करायची वेळ बारा वाजता फोन करायची आली नसते लिटरली माझे बायको घरातून सहा सहा महिने खाली उतरलेले नाही तुला सांग मला वैयक्तिक जीवन जगता आलं नाही याचं कारण काय जर तुम्ही वेळेत काम केले असतील चांगली कामं केले असतील तर कुठल्याही अभियंताला एवढा काय झाला नसता परंतु एकोणचाळीस वर्ष तीन महिने आणि सतरा वर्ष सतरा दिवसानंतरचा हा माझा कार्यकर्ता सेवेतून संपत असताना एवढ्या प्रदीर्घ सेवेमध्ये मला प्रचंड प्रेम मिळालं ते या जिल्ह्यामध्ये आणि मला वाटतं या ठिकाणी जेवढे कॉन्ट्रॅक्टरे असतील किंवा आपले कदम असतील किंवा आपाबुजा असतील सगळ्यांची माझा वाद आहे साहेब असं कोण नाही फक्त सज्जन काका सोडले तर मला वाटतं कोणाशी वाद नाही असं झालं नाही सगळ्यांशी वाद झाला फक्त तो वाद त्या कामापुढे त्या वेळेत काम करणार दुर्गतेची काम करणार तर तुम्हाला एक असं तुम्ही फार चांगले लोक आहात प्रेम देणारे लोक या ठिकाणी भेटले सारे मुलगीचा वारसा तुम्ही चालवणारे लोक आहात तुम्ही मला म्हणजे अपेक्षाही नव्हती की तुम्ही लोकांनी एवढा मोठा कार्यक्रम करा माझ्यासाठी ही माझ्या दृष्टीने अत्यंत भाग्याची गोष्ट असं या ठिकाणी सांग मी तुम्हाला एक आत्ता एक तुम्हाला मी एक छोट्याशा विषय वेगळा विश्वास झेलून दाखल आमच्या वडिलांचे संस्कार खूप चांगले होते त्यांनी आम्हाला चांगले चित्रपट आवडून दाखवायचे आमच्या लहानपणी एक चित्रपट पाहिला होता अतिशय सुंदर चित्रपट याच्यामध्ये काय असते की वडिलांचा मोठा भाऊ हो एक एकोणी मुलगा असून एक दुष्ट मुलगा असतो दुष्ट मुलगा मुलाचा बापाचा तुमतो सगळी संपत्ती झोपतो आणि मुलाला छोट्या भावाला काही प्रवर्त नाही मुलगा जो <सथथ> आहे जो चांगला मुलगा आहे तो बेघर होतो मुलगा संपन्न वाढल्याची संपत्ती हडप करतो चित्रपट आहे आणि या आता सध्या वाघ्याचा सत्र फारायला हवे अनुषंगाने दृष्ट मला आणि ज्या वेळेला ते हातात होतो गुणी मुलगा निघून जातो त्यावेळेला वाघ्या नावाचे पुत्रे येतात आणि त्या पुत्र्याला दादा भोगे गाणी म्हणतात ही गाणे मी तुम्हाला आवर्जून या ठिकाणी म्हणून का दाखवतोय त्याचं कारण का की त्या गाण्याचा त्या गाण्याचा बोलाचा आणि माझ्या हृदयाचा एक जवळचा संबंध आहे अत्यंत हृदयस्पर्शी स्पष्टी गाणं आवडलं तुम्ही घडून काय माझ होतो मलाच ज्ञान सोडलं जन्मजन्मीच गळ्या तुझ्याशी सरर घ्या रडू नको पाया कुणाच्या पडू नको दिल घेतलं काढू नको दुनिया सारी जरी उलटली मला कधी सोडू नको अरवा घ्या माझ्या नाही मिळाल पोटाला तरी खाण्यासाठी तू मरतो या माणूस मातु पैशासाठी कोण आईचा करतो या दिलं घेतलं काढू नको दुनिया सारी जरी उलटली मला कधी र सोडू नको अर वाझ्या माझ्या माझ्या खर बोल ना भोळ वागण नाही कुणाला जमलं खर बोलन भोळ वागण नाही कुणाला जमलं इमान आपलं दिलंस मजला तुझण माझं जमलं मन कोणाच मोडू नको आता कुणाशी भांडू नको दुनिया सारी जरी उलटलीन मला कधी रड सोडू नको आरवा घ्या माझ्या वाझ्या वा ताजा अपडेट्स आणि ताजा बातम्यांसाठी आजच सबस्क्राइब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका